मंडळी, बाहेर मस्त असा रिमझिम पाऊस पडत आहे. आषाढ महिना चालू आहे, त्यामुळे प्रत्येकाच्या घरी आकाड तर तळलाच जातो. नवरोबासुद्धा कधीपासून मागे लागलेले होते की घरी कापण्या बनव, पण माझ्याकडूनच बनवायला थोडासा उशीर झाला. पण अजून आखाड संपलेला नाही, दहा बारा दिवस तरी अजून बाकी आहेत. म्हणून कापण्यासाठीचं पीठ मळून घेतलं. तोपर्यंत एका मैत्रिणीचा फोन आला. तिने फोन सहजच केला होता आणि काय करते म्हणून विचारलं, तर मी सांगितलं कापण्या बनवते, ये खायला. तर ती बोलली, बरं झालं बनवतीये, मला खाऊच वाटल्या होत्या, माझ्यासाठी सुद्धा अर्धा किलो कापण्या बनव. आता हिला काय बोलू, मी नाही पण म्हणू शकत नव्हते, कारण ती प्रेग्नंट आहे. आता तिच्यासाठी वेगळं पीठ मळून कापण्या बनवणं मला शक्य नव्हतं, कारण माझ्या मागे बाकीच्या फूड ऑर्डर्स सुद्धा होत्या, घरातील कामं, आमोदचा अभ्यास, त्यातच त्याला खेळायला सुद्धा खाली न्यावं लागतं. त्यामुळं आम्हाला बनवलेल्या कापण्यांमधूनच तिला अर्धा किलो कापण्या मी दिल्या. या कापण्या बरोबर अकराशे ग्रॅम झाल्या असतील. मी बनवत बनवत पाच सहा खाऊन टाकल्या. तुम्हाला देखील अशा काही ऑर्डर्स करायच्या असतील तर वरती स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्यावरती मला कॉन्टॅक्ट करा. अजिबात चिवट वातड न होणाऱ्या मस्त अशा खुसखुशीत कापण्या तयार झालेल्या होत्या. चला आता पटकन यूट्यूबवरती सबस्क्राईब करा, फेसबुक इन्स्टावरती फॉलो करा. Thank you.